शंखी गोगलगायच्या नियंत्रणासाठी उपाययोजना करा, असे आवाहन बीड जिल्ह्याचे कृषी अधीक्षक बाबासाहेब जेजुरकर यांनी आज रविवार दिनांक नऊ जून रोजी दुपारी चार वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आवाहन केले आहे. यामध्ये ते म्हणाले की गुळाच्या द्रावणात एक किलो गूळ प्रति दहा लिटर पाणी, गोणपाटाची पोती भिजवून ती संध्याकाळच्या वेळी शेतात पिकाच्या ओळीत पसरून द्यावीत. त्याखाली लपलेल्या गोगलगायी सकाळी गोळा करून उकळत्या पाण्यात किंवा साबणाच्या द्रावणात व केरोसिन मिश्रित पाण्यात टाकून माराव्यात किंवा खोल खड्ड्यात पुरून वर चुन्याची भुकटी टाकून खड्डा मातीने झाकावा. लहान गोगलगायीच्या नियंत्रणासाठी वीस टक्के मिठाच्या द्रावणाची फवारणी करावी. शेत किंवा बागेच्या सभोवती बांधापासून आतील बाजूने तंबाखू किंवा चुन्याच्या चार ते पाच इंच पट्टा टाकल्यास गोगलगायींना अटकाव होतो. शंखी गोगलगायीच्या नियंत्रणासाठी सामूहिकरित्या शेतकऱ्यांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तसेच कृषी विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे उपायांचा अवलंब करावा, असे आवाहन बाबासाहेब जेजुरकर, जिल्हा कृषी अधीक्षक, जिल्हा कृषी अधिकारी तथा कृषी अधीक्षक यांनी प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आवाहन केले आहे.